नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केरळमधल्या पुट्टिंगल मंदिरात लागलेल्या भीषण आगीत 104 भाविक मृत्युमुखी, 300हून अधिक जखमी. आगीच्या दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घटनास्थळाला तातडीची भेट. कोल्लम दुर्घटनेतल्या मृतांच्या नातेवाईकांना आणि जखमींना केंद्राची तसंच राज्याची आर्थिक मदत. उत्तर भारताला आज दुपारी भूकंपाचे धक्के, हिंदुकुश पर्वतात केंद्रबिंदू. शेतीची उत्पादकता कायम ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोशाळा उभारण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. भाजपा सरकारची 5 वर्ष पूर्ण होण्याआधी 2.5 लाख कोटी रुपयांचे सिमेंट रस्ते महाराष्ट्रात बांधणार, नितीन गडकरी. आणि अझलन शहा हॉकी स्पर्धेत भारताची कॅनडावर मात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. केरळमध्ये कोल्लम जिल्ह्यात परावूर इथल्या पुट्टिंगल मंदिरात फटाक्यांच्या आतषबाजीमुळे लागलेल्या आगीत 104 भाविकांचा होरपळून बळी गेला असून सुमारे 300 जण जखमी झालेत. नववर्षाच्या निमित्तानं काल मध्यरात्रीपासून इथे फटाक्यांची आतषबाजी होत होती. या दरम्यान पहाटे 3:30च्या सुमाराला काही फटाके कंबपुरा या खोलीवजा गोदामावर पडले. या खोलीमध्ये असलेल्या फटाके आणि इतर रसायनांच्या मोठ्या साठ्यानं त्यानंतर धडाडून पेट घेतला. या स्फोटाच्या आवाजानं सुमारे 1 किलोमीटर परिसरातले नागरिक खडबडून जागे झाले. राज्य तसंच राष्ट्रीय आपत्ती निवारण दलांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्याला सुरुवात केली. केरळचे मुख्यमंत्री ओमन चंडी यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. जखमींना योग्य उपचार मिळण्याबाबत कार्यवाही करण्याचे त्यांनी आदेश दिले. राज्याचे गृहमंत्री रमेश चेन्निथला यांनी या प्रकरणाच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील दुर्घटनास्थळाला भेट देण्यासाठी सकाळी दिल्लीहून रवाना झाले. घटनास्थळी जाऊन त्यांनी परिस्थितीची पाहणी केली तसंच स्थानिक अधिकाऱ्यांशी याविषयी चर्चा केली. रुग्णालयात जाऊन त्यांनी जखमींची विचारपूसही केली. यावेळी केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda हेही त्यांच्या समवेत होते. दुर्घटनेतल्या जखमींना तिरुअनंतपुरमच्या रुग्णालयांमध्ये पोचवण्यासाठी हवाई दल आणि नौदलानं तातडीनं विमानं तसंच हेलिकॉप्टर उपलब्ध करून दिली. नौदलाच्या जहाजांमधून औषधांचा साठाही पोचवण्यात आला आहे. या दुर्घटनेबद्दल पंतप्रधानांनी तीव्र दुःख व्यक्त केलं असून प्रत्येक मृताच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांची मदत केंद्रातर्फे जाहीर झाली आहे. केरळचे मुख्यमंत्री ओमान चंडी यांनी प्रत्येक मृताच्या नातेवाईकांना 10 लाख रुपये तर जखमींना 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, वित्तमंत्री अरुण जेटली तसंच काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यासह अनेक नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल शोकभावना व्यक्त केल्या आहेत. राजधानी दिल्लीसह उत्तर भारतातल्या बऱ्याच ठिकाणी आज दुपारी 4च्या सुमाराला भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले. जम्मू काश्मीर, पंजाब, चंदीगड आणि हरियाणातही या भूकंपाचे धक्के जाणवले. अफगाणिस्तानातल्या हिंदुकुश पर्वतरांगांमध्ये अंदाजे 190 किलोमीटर खोलवर केंद्रबिंदू असलेल्या या भूकंपाची तीव्रता 6.8 रिश्टर स्केल इतकी होती. पाकिस्तानात या भूकंपाची तीव्रता 7.1 रिश्टर स्केल होती. 10 ते 15 सेकंद जाणवलेल्या भूकंपामुळे लोकांनी घराबाहेर धाव घेतली. दरम्यान या भूकंपामुळे कुठेही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. देशात अनेक जीवनावश्यक वस्तूंवर कर आकारला जात असताना सोन्याच्या दागिन्यांसारख्या चैनीच्या वस्तू करकक्षेच्या बाहेर राहू शकत नाहीत, असं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलंय. ते आज कोलकाता इथे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. देश लवकरच वस्तू आणि सेवा कराच्या दिशेनं वाटचाल करत असताना सोन्याचे दागिने याला अपवाद का ठरावेत, असा सवाल जेटली यांनी केला. गेल्या महिन्याभरापासून अबकारी कराच्या विरोधात सराफा व्यापाऱ्यांचा संप सुरू असून त्या पार्श्वभूमीवर जेटली यांनी केंद्राची भूमिका विशद केली. ग्रंथालय म्हणजे समाजाचं सांस्कृतिक वैभव असतं. ग्रंथालयांच्या माध्यमातूनच वैचारिक नेतृत्व निर्माण होत असल्यानं ग्रंथालयं, वाचनालयं आणि वाचन कक्ष निर्माण झाले पाहिजेत, असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलंय. मुंबईतल्या वांद्रे इथल्या नॅशनल लायब्ररीच्या शताब्दी आणि डिजिटलायझेशन प्रकल्पाचं उद्घाटन आज राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. डिजिटल स्वरूपातलं पुस्तक एकाच वेळा अनेक जण वाचू शकतात. या सोयीमुळे जणू काही ज्ञान आणि माहितीचं लोकशाहीकरण होऊन पुस्तकं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतील, असंही राज्यपाल म्हणाले. युवकांमध्ये वाचन संस्कृती वाढवणं तसंच प्रादेशिक भाषांना चालना देणं आवश्यक असून वाचनालयांनीही तंत्रज्ञानातल्या नव्या बदलाची दखल घेतली पाहिजे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. शेतीची उत्पादकता कायम ठेवण्यासाठी गोसंवर्धन आणि गोवंश रक्षण अतिशय महत्वाचं असून राज्यभरात गोशाला उभारण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. अमरावती जिल्ह्यातल्या नांदुरा इथल्या गोवंश चिकित्सालयाचं भूमिपूजन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गोसंवर्धन ही केवळ धार्मिक कल्पना नाही, तर गोवंश हा मानवी साखळीतला महत्वाचा घटक असून पर्यावरणाच्या समतोलासाठी गोरक्षण अत्यावश्यक आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. जमिनीचा पोत कमी करणाऱ्या रासायनिक खतांऐवजी शेतकऱ्यांनी गोमूत्र आणि शेणाचा वापर करून सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडावा, अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. भाजपा सरकारची 5 वर्ष पूर्ण होण्याआधी 2.5 लाख कोटी रुपयांचे सिमेंटचे रस्ते महाराष्ट्रात बांधणार, असं आश्वासन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज दिलं. ते अमरावती शहरात आयोजित कृषी प्रदर्शनात आज बोलत होते. राज्य सरकारनं जलयुक्त शिवार हा उपक्रम यशस्वीरित्या राबवल्याबद्दल त्यांनी गौरवोद्गार काढले. सिंचन प्रकल्प जलदगतीनं राबवण्याची गरजही त्यांनी यावेळी व्यक्त केली. या कृषी प्रदर्शनाचं आणि कार्यशाळेचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं.
राज्याला सिंचनक्षम बनवण्यासाठी अनेक उपाययोजना हाती घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात सध्या गंभीर जलसंकट आहे. सर्वांना पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसंच सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून द्यायला विविध योजना हाती घेतल्या आहेत. त्यासाठी अर्थसंकल्पात प्रथमच 26,000 कोटी रुपयांची तरतूद कृषी विकासासाठी केली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या राज्यघटनेचं संरक्षण करणं हे सर्वांचंच कर्तव्य असल्याची काँग्रेस पक्षाची भूमिका असून त्यासाठी आपला पक्ष वचनबद्ध आहे, असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. ते आज नागपुरात आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाचा सांगता समारंभ नागपुरात आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाच्या समारोपासाठी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी उद्या नागपुरात येणार आहेत, अशी माहितीही चव्हाण यांनी यावेळी दिली. नागपुरात दीक्षाभूमीलाही ते भेट देतील, असंही ते म्हणाले. राज्य शासनाच्या आरोग्य विभागातर्फे होणाऱ्या औषध खरेदी व्यवहारात मोठा घोटाळा होत असल्याबाबत आवाज उठवूनही शासनानं त्याची दखल न घेता हे प्रकरण मिटवून टाकलं, असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला आहे. ते आज पंढरपुरात एका वार्ताहर परिषदेत बोलत होते. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याची चर्चा गेले 3 महिने सुरू असून त्यावरचा निर्णय मात्र आत्ता झालाय. यावरून सरकारची दुष्काळाबाबतची अनास्था दिसून येते, अशी टीकाही त्यांनी केली. IPL सामन्यांचा संबंध दुष्काळाशी जोडणं चुकीचं असून 100 कोटी रुपयांच्या महसुलावर पाणी सोडायचं किंवा नाही याचा निर्णय सरकारनं घ्यावा, असं मतही मुंडे यांनी यावेळी व्यक्त केलं. ब्रिटनचे राजपुत्र विल्यम्स आणि त्यांच्या पत्नी केट मिडल्टन यांचं आज मुंबईत आगमन झालं. 26/11 दुर्घटनेतल्या मृतांना त्यांनी ताजमहाल हॉटेलमध्ये आयोजित कार्यक्रमात आज श्रद्धांजली वाहिली. मुंबई भेटीमध्ये त्यांच्यासाठी एका खास क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आलं. यात काही धर्मादाय संस्थांचे प्रतिनिधी तसंच लाभार्थी सहभागी झाले. तसंच रात्री भोजनाचं आयोजनही करण्यात आलं असून त्यावेळी हिंदी चित्रपटसृष्टीतले कलावंत आणि उद्योग जगतातले मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुंबईचे डबेवाले आपल्या लाडक्या सुनबाईंना साडी चोळी भेट देणार असून त्यासाठी त्यांनी समारंभपूर्वक खरेदीही केली आहे. शाही दाम्पत्य आपल्या 7 दिवसांच्या भारत आणि भूतान दौऱ्यात दिल्लीत राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत. तसंच आग्रा इथे ताजमहालाचं सौंदर्यही अनुभवणार आहेत. बेल्जियममध्ये काल अटक झालेल्या मोहम्मद अब्रिनी या संशयितानं ब्रुसेल्स विमानतळावरच्या बॉम्बस्फोटात सहभाग असल्याची कबुली दिली आहे. CCTV फुटेजमध्ये आत्मघातकी हल्लेखोरांसोबत टोपी घातलेला एक इसम वावरताना दिसून आला होता. तोच अब्रिनी असावा असा पोलिसांचा कयास होता. त्याला अब्रिनीनं दुजोरा दिलाय, अशी माहिती सरकारी वकिलांनी दिली आहे. गेल्या नोव्हेंबर महिन्यात पॅरिसमध्ये झालेल्या हल्ल्यात देखील अब्रिनीची महत्वाची भूमिका असावी असा संशयही व्यक्त करण्यात येतोय. या दहशतवादी हल्ल्यात 130 जण ठार झाले होते.
देशातल्या गुंतवणूकदारांनी 2015-16 या आर्थिक वर्षात गोल्ड ETFमधून सुमारे 903 कोटी रुपये काढून घेतले, अशी माहिती ॲम्फी अर्थात association of mutual funds of इंडियानं जाहीर केलेल्या आकडेवारीवरून हातात आली आहे. त्यापूर्वीच्या 2 वर्षांमध्ये देखील गोल्ड ETFमधून गुंतवणूकदारांनी माघार घेतली होती. 2012 सालापर्यंत सोन्याच्या दरात चांगली वाढ झाल्यानं गुंतवणूकदारांना प्रत्यक्ष सोने खरेदीपेक्षा गोल्ड ETFचा पर्याय भावला होता. परंतु त्यानंतर सोन्याच्या दरात सातत्यानं घसरण झाली. त्याचप्रमाणे शेअर बाजारामध्ये जास्त नफा दिसू लागताच गुंतवणुकीचं चित्र बदललं. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात समभागांशी निगडीत योजनांमध्ये सुमारे 74,000 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. त्यामुळे भारतीय गुंतवणूकदार पारंपरिक सोन्याऐवजी नवनवीन क्षेत्र आजमावत असल्याचं दिसून येत आहे. टंचाईग्रस्त लातूरला पाणी घेऊन जाण्यासाठी रेल्वे गाडी मिरज इथे दाखल झाली असून यासंबंधीची पूर्ण तयारी झाली आहे. रेल्वे, महसूल आणि पाणीपुरवठा विभाग रात्रंदिवस कार्यरत असून येत्या 12 तारखेला रात्री मिरजहून रवाना होणारी ही पाणी एक्सप्रेस बुधवारी 13 तारखेला लातूर रेल्वे स्थानकावर पोहोचणार आहे. मराठवाड्याची तहान भागवण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून रवाना होणारी ही रेल्वे किमान 3 महिने सुरू राहणार आहे. मिरज ते लातूर हे अंतर 350 किलोमीटर असून ते पार करण्यासाठी सुमारे 8 तास लागतात. एका टँकरमध्ये 50,000 लिटर पाणी राहणार असून ही गाडी 50 टँकर्सची आहे. रेल्वे वॉटर हाऊसपासून पाणी आणण्यासाठी 2.5 किलोमीटर पाईपलाईन करण्याचं काम वेगानं सुरू असून 2 ते 3 दिवसात ते पूर्ण करण्यात येणार आहे. नवीन यंत्रणा वेळेत पूर्ण केली जाणार असून याबाबत कोणतीही अडचण येणार नाही, असा निर्धार पाणीपुरवठा विभागाच्या पुणे शाखेचे मुख्य अभियंता BD Yamgar यांनी व्यक्त केला आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव साकर्शा इथल्या उनावळी धरणावर आज परिसरातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. धरणाचं पाणी मिळत नसल्यानं भुईमुगासहित इतर पिकं सुकून चालली आहेत. वास्तविक धरणाच्या भरवशावर शेतकऱ्यांनी लागवड केली होती, परंतु पाणी न मिळाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. धरणाचं शटर तोडून आज शेतकऱ्यांनी तिथे आंदोलनाचा मार्ग चोखाळला. पाटबंधारे विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे पाण्याची समस्या उद्भवल्याचा आरोप शेतकऱ्यांनी यावेळी केला.
उतावळी प्रकल्पाच्या अंतर्गत आम्ही 10 वर्षापासून सिंचन करीत आहोत, तरी या वर्षीही मुबलक साठा असताना लाखो रुपये खर्च करून या आम्ही जमिनी पेरल्या आणि जमिनी पेरल्याच्या नंतर अभियंत्याच्या चुकीमुळे खाले पाणी सोडण्यात आलं आणि आमच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे. तरी अभियंत्यांनी याच्यात लक्ष घालून त्वरित आमच्यावर कृपा करावी आणि पाणी सोडण्यात यावं.
आमच्या पिकाला पाणी कमी पडल्यामुळं आज आमची कंडिशन अशी झालेली आहे की पूर्ण शेतीतले पिकं जे पूर्ण आहे ते पूर्णपणे नष्ट जाण्याच्या मार्गावर आहेत आणि त्यामुळं सर्व कास्तकाराला आत्महत्या करण्याची पाळी आज इथे येऊन ठेपलेली आहे.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त बहुजन ऐक्य चळवळीनं कोल्हापुरात बहुजन साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं. या संमेलनाच्या पहिल्या सत्राचं उद्घाटन RV Sharmale यांनी केलं, तर संमेलनाध्यक्ष डॉ. सुनील अवचार होते. बहुजनांच्या ऐक्याचं कार्य करताना येणाऱ्या समस्या कशा दूर करता येतील याचं परीक्षण करण्याची गरज आहे, असं मत शरमाळे यांनी यावेळी व्यक्त केलं. संमेलनाच्या दुसऱ्या सत्रात बहुजन चळवळीचं ऐक्य ही काळाची गरज या विषयावर दिग्दर्शक सिद्धार्थ भालेराव यांनी आपलं मत मांडलं. या सत्राच्या अध्यक्षस्थानी डॉ. गिरीश मोरे होते. महाराष्ट्राची नाट्य संस्कृती ही जगभर गाजलेली आहे. बालनाट्य हे या नाट्य संस्कृतीचं अधिक अंग. परीक्षा संपत आल्या आणि सुट्टीचे वेध लागले की बालनाट्य आणि बालनाट्य शिबिरांची सुगी सुरू होते. मुलांना आणि प्रौढांनाही रंजनातून प्रबोधनाकडे अलगद नेण्याचं सामर्थ्य या नाट्य संस्कृतीत आहे. म्हणूनच मराठी मनाचा आरसा असलेल्या या संस्कृतीचं संवर्धन करण्याची आज नितांत गरज आहे.
नाट्यगृहात वाजणारी तिसरी घंटा आणि त्याबरोबरच पडदा उघडताच सुरू होणारा नाट्याविष्कार हे केवळ मराठी माणसाच्या मनोरंजन विश्वाचं चित्र नाही, तर हे मराठी माणसाचं जीवन दर्शन आहे. नाट्यकलेला देशात इतरत्र आजही लोककलेचं स्वरूप असताना महाराष्ट्रात मात्र व्यावसायिक, प्रायोगिक आणि संगीत नाट्य हे समृद्ध नाट्य परंपरेचं चित्र दिसतं. इथपर्यंतचा प्रवास म्हणजेच महाराष्ट्रातील नाट्य चळवळ, ज्याचं बीज रुजतं ते बालनाट्यांतून. बालनाट्यांतूनच भावी नाट्यलेखक, दिग्दर्शक आणि अभिनयाचे संस्कार घडण्याची प्रक्रिया खऱ्या अर्थानं सुरू होते. काशीनाथ घाणेकर, भक्ती बर्वे इनामदार आणि लक्ष्मीकांत बेर्डे हे आणि असे अनेक दिग्गज कलावंतही महाराष्ट्राला बालनाट्यांनीच दिले. मुलांच्या भावविश्वाला समजून घेणाऱ्या बालनाट्यांतून केवळ मुलांचं मनोरंजनच होत नाही, तर त्यासोबत घडतं ते त्यांचं व्यक्तिमत्वही. मात्र नव्या तंत्रज्ञानाच्या युगात छोट्या आणि मोठ्या पडद्याच्या आकर्षणानं बदललेल्या मनोरंजनाच्या व्याख्येची झळ बालनाट्य चळवळीलाही पोचते, हेही तितकंच खरं. अशावेळी बालनाट्य चळवळीचं सक्षमीकरण करणं ही तुम्हा आम्हा प्रत्येकाची जबाबदारी, कारण त्यामुळेच महाराष्ट्राच्या नाट्य परंपरेचा प्रवास चिरंतन सुरू राहू शकेल. उन्हाळी सुट्ट्यांत मराठी पालक आपल्या मुलांना नाट्य शिबिरांत पाठवतोय खरा, पण तिथेही गरज आहे या शिबिरांना छंद वर्गापलीकडे बालमनावर नाट्यसंस्कार करण्याची संधी म्हणून पाहण्याची.
बालनाट्यांची परंपरा अखंड 50 वर्ष प्रेरणा थिएटर्सद्वारा जोपासणारं दाम्पत्य अशोक पावसकर आणि चित्रा पावसकर आज याच चळवळीसंदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, आपल्या दोघांचे 9:30च्या बातम्यांमध्ये स्वागत.
नमस्कार.
आपण बघतोय की आता सुट्ट्या सुरू झाल्या की मुलांना काय बरं करावं मुलांनी असा पालकांना प्रश्न पडलेला असतो आणि आपण पेपरात सुद्धा खूप जाहिराती बघतो बालनाट्य चळवळीच्या. मुलांनी या बालनाट्याच्या शिबिराला नेमकं काय यावं आणि या शिबिरातून मुलांना काय मिळतं?
बरोबर. सुट्टी लागली की शिबिरांचे पेव फुटतात सगळी, पण पालकांनी जागरूक राहायला पाहिजे, कारण मुलांना घालताना त्या शिबिरामध्ये घालताना ना त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की जे सर किंवा टीचर आपल्याला जे शिकवणार आहे मुलाला ते किती अनुभवी आहे बालनाट्य क्षेत्रामध्ये, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर त्यात काय शिकवणार आहेत ते त्यांनी बघायला हवं.
बरोबर.
आणि त्यानंतर 5 दिवसांनी त्या मुलाला विचारायला पाहिजे त्यांनी की तुला आवडतंय का, आवडलं तर त्याने जावं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर शिबिरात जर 15-20 दिवसांनी संपलं की त्या पालकाने एवढी तरी इच्छा म्हणजे त्यांच्यासमोर ठेवावी की 2 वाक्य तरी माझा मुलगा तिथे बोलला पाहिजे, म्हणजे एखादं नाटक किंवा नाटुकलं सादर व्हायला पाहिजे पालकांच्या समोर, तर त्या शिबिराचं सार्थक झालं.
बरोबर. बरोबर. पण तुम्हाला आता ही शिबिरं तुम्ही इतकी वर्ष भरवताय, जवळजवळ 50 वर्ष बालरंगभूमीवर तुम्ही दोघं जण कामं करताय, तुम्हाला मुलांचा प्रतिसाद एक 50 वर्षापूर्वी जेव्हा सुरू केलं तेव्हा आणि आता कसा वाटतो, मुलांचा पण आणि पालकांचा पण?
बालरंगभूमी ही जोपासली सुधा करमळकर, रत्नाकर मतकरी, माझे गुरु नरेंद्र बल्लाळ, कुमुदिनी बल्लाळ, वंदना विटणकर, सुलभाताई देशपांडे आणि कांचनताई सोनटक्के यांनी जे काही आमच्यामध्ये बीज रोवलं ह्या बालरंगभूमीचं ते आम्ही व्यवस्थितरित्या सांभाळलेलं आहे.
बरोबर. हं. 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 हं.
फरक फक्त एवढाच आहे की तेव्हा 2 अंकी 3 अंकी बालनाट्य व्हायची आणि आता अर्ध्या तासाची पाऊण तासाची नाटकं होतात.
हं. बरोबर.
हा सगळ्यात मोठा झालेला फरक आहे.
हं.
तेव्हा कथा खूप चांगल्या असायच्या, नेपथ्य, म्युझिक, गाणी धमाल असायची बालनाट्यामध्ये.
हं. हं.
आता काळानुरूप बराच बदल झाला आहे.
हं.
त्याला मला वाटतं थोडंसं कारण आहे ही अलीकडची जनरेशन जी दूरदर्शनवरती की आपला टीव्हीवरती कार्टून, ह्या कार्टून एवढी मग्न झाली आहेत की त्यांची अभिरुची बदलली आहे आणि ती बदलण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
हं. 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 हं.
तर बालरंगभूमी सध्या अत्यंत म्हणजे खूपच गंभीरपणे बघण्याची वेळ आलेली आहे.
बरोबर आहे. पण आता तुम्ही इतकी वर्ष ही भरवताय शिबिरं, तुम्हाला प्रतिसाद कसा वाटतो आणि हल्लीची येणारी मुलं तुमच्याकडनं काय अपेक्षा करत असतात?
हां, पूर्वी जेव्हा ह्या मगाशी यांची मान्यवरांची नावं घेतली, हे काही शिबिरं करत नव्हते.
हो. हं.
हे मुलांना घ्यायचे, चांगले एक एक दीड दीड महिन्यात तालमी करायचे आणि मग त्याचे छानपैकी प्रयोग व्हायचे.
हं. हं.
आता काय झालं मधल्या काळामध्ये की अशी गरज भासायला लागली, पालक खूप जागृत झाले.
हं.
पालक जागृत झाले, त्यांना असं वाटायला लागलं की अभ्यासावर मुलांना काहीतरी एखादी आणखी चांगली एखादी कला, एखादा तो मुलगा खेळामध्ये जावा, त्याने गाणं शिकावं, नाट्य शिबिरात जावं, तिथे ह्यासाठी पालक धडपड करायला लागलेत.
हं. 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 हं.
तर फक्त आता असं झालेलं आहे की कोणत्या शिबिरात पाठवायचं आणि त्या शिबिरात माझा मुलगा काय करणार आहे. नुसते त्यांनी काही जाहिरातीमध्ये असं म्हणतात की आम्ही सिनेमात काम देऊ, आम्ही सिरियलमध्ये काम देऊ. तर माझी एक विनंती आहे, अशा शिबिरात मुलांना अजिबात पाठवू नका. जे सांगतील संघटक किंवा आपले संयोजक शिबिर करणारे की आम्ही मुलांचा व्यक्तिमत्व विकास घडवतोय, कारण अभ्यासाच्या ताणात मुक्त होण्यासाठी तेवढं एकच कारण आहे की व्यक्तिमत्व विकास. हा, आता तिथे काय शिकवलं जातं, तर मग संवाद कौशल्य आहे का, आणखी रंगमंचाचा वावर आहे का, नाटकाचा प्रयोग होणार आहे का, मुलांचा कुठूनही व्यक्तिमत्व विकास हा घडला पाहिजे. पण जर असं सांगत असतील की आम्ही सिरियलमध्ये काम देतो आणि अशी एक प्रॅक्टिस झालेली आहे की 10-15 दिवसाचं शिबिर करायचं, मान्यवरांना आणायचं, त्यांच्यावर फोटो काढायचे आणि मुलांना पाठवून द्यायचं, तर मला वाटतं ही खूपच गंभीर समस्या आहे. याच्यावरती सगळ्यांनी नीट विचार करून पालक जे पैसे भरतात त्याचं त्या पालकांनी मुलांना समाधान होईल असं काही करायला पाहिजे.
बरोबर आहे. पण मग नेमका या शिबिरांचा उपयोग म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना की पालकांना फक्त हल्ली सिरियलमध्ये कामं मिळावी, सिनेमात कामं मिळावी म्हणून मुलांना पाठवण्याकडे ओढा निर्माण झालेला आहे, किंवा हल्ली पैसा पण खूप झालेला आहे त्यामुळे घालूया आपण मुलांना कुठेतरी, असा उद्देश ठेवून पालकांनी पाठवू नये. तर ह्या शिबिरामधनं नेमकं त्या मुलांना काय मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की अगदी जी लाजरी बुजरी मुलं असतात ती अशा शिबिरातून आल्यानंतर खूपच बदलली जातात, त्यांच्या नेहमीच्या आचरणात बदल होतो. मी तुम्हाला एक किस्सा सांगेन. दादरमधलाच एक मुलगा, तसा बोलण्यात तो खूप म्हणजे लाजरा बुजरा होता, पण जेव्हा तो 10 वर्ष आमच्याकडे आला त्याला मी भूमिका द्यायचो, तो छानपैकी काम करायचा, मुलांमध्ये मिक्सअप व्हायचा, बोलायचा, गप्पा मारायचा त्यांच्याबरोबर, त्याच्या मनातली भीती निघून गेली, स्टेजवर कसं वावरायचं त्याला कळायला लागलं, तो भूमिका खूप चांगली करू लागला. मग तो कॉलेजमध्ये गेला आणि आज तुम्हाला मी अभिमानाने सांगेन की आज तो आमचा प्रतीक रुमडे हा जर्मनीच्या कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून शिकवतोय.
अरे वा.
ही ह्या माध्यमाची ही ताकद आहे. फक्त एकच आहे की मुलं कोणत्या शिबिरात जातात, कोण शिकवतात, हे फार महत्वाचं असतं.
बरोबर आहे. म्हणजे फक्त अभिनय येईल किंवा हा ऍक्टिंगमध्ये काही करत जाईल ह्याच्यासाठी पाठवू नये, तर एक सभाधीटपणा, वक्तशीरपणा, वक्तृत्व शैली, शुद्ध बोलणं हे सुद्धा मुलांना या शिबिरातनं मिळू शकतं, नाही का? आणि ह्यासाठी मग तुम्ही तुमच्या शिबिरामध्ये नेमकं काय काय करता?
हल्ली इंग्रजी माध्यमांची मुलं येतात शिबिराला आणि पालकांची तेवढी इच्छा असते की माझ्या मुलाला मराठी शुद्ध बोलता यावं आणि त्याचा कॉन्फिडन्स वाढावा, एवढीच त्यांची इच्छा असते. असं त्यांना वाटत नाही की म्हणजे आमच्याकडे एखाद दुसरं येत असेल की सिरियलमध्ये काम पाहिजे, चित्रपटात, पण बाकी सगळे पालकांना एवढीच इच्छा असते की मराठी शुद्ध बोलता यावं, त्यासाठी ते शिबिरात घालतात.
म्हणजे तुम्ही आता सांगताय त्यावरून की बालनाट्य ही जी आपली चळवळ आहे, आपण ह्याला पण एक चळवळच म्हणतो.
हो, चळवळच आहे, चळवळच आहे.
म्हणजे आपल्याकडे जशी दलित रंगभूमी होती, नवनाट्य आहेत, तशी बालरंगभूमी हे पण एक चळवळ आहे. तर ह्याला खूप मोठे प्रश्न आहेत. म्हणजे इंग्रजी माध्यमात मुलं का घालतात इथपासून सगळे प्रश्न आहेत. तर नेमके ही शिबिरं आणि ही बालनाट्य चळवळ आपल्या लहान मुलांना काय देईल असं जाता जाता तुम्ही सांगाल? अगदी वेळ कमी आहे आपल्याकडे.
हा, बालनाट्य चळवळ ही सध्या चांगल्या तऱ्हेने आणखीन फोफावण्यासाठी नाट्य परिषदेच्या माध्यमातून मोहन जोशी, कांचन सोनटक्के यांनी खूप मनावरती घेतलंय. नुकतीच कांचनताईंनी अख्ख्या महाराष्ट्रात लेखन कार्यशाळा घेतली. आता यापुढे आम्ही लेखन स्पर्धा आम्ही जाहीर करणार तिथे. आणि ह्याच्यातून हळूहळू जसं जसं आमचे काही कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊन बालरंगभूमीची चळवळ खूप जोरात व्हावी, चांगली नाटकं यावी. मी विनंती करेन आमच्या प्रेक्षकांना की तुम्ही मुलांना जरूर बालनाट्य बघायला पाठवा. फक्त तो जो काय सध्या कार्टूनचा मारा आहे भीम डोरेमॉन, तिकडे त्याची गरज असली तरी थोडंसं दुर्लक्ष करून चांगली बालनाट्य जी तिकडे तुम्ही मुलांना पाठवा. आणि मी सह्याद्री वाहिनीला एकच सांगेन की आज तुमच्यासमोर जो मी काय बसलेलो आहे, 72 सालचा एक बाल कलावंत ह्या खुर्चीत बसून इतिहास काहीतरी आत्मविश्वास सांगतोय अख्ख्या महाराष्ट्रातल्या बालप्रेक्षकांना आमच्या की आमची जडणघडण फक्त याच्यामुळे झालेली आहे. तर सह्याद्रीला मी विनंती करेन की पूर्वी जो किलबिलचा चंक होता, खूप मजा होती, खूप चांगल्या तऱ्हेने बालनाट्य आम्ही केली, आमची विचारसरणी बदलली निवड ह्या किलबिलमुळे, सह्याद्री वाहिनीमुळे. मी सह्याद्री वाहिनीला धन्यवाद देतो की तुम्ही जरूर हा किलबिलचा चंक नक्की चालू करा.
बरोबर, ह्या तुम्ही अपेक्षा म्हणल्यात, पण पालक आणि बालकांकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत अगदी थोडक्यात?
त्यांनी सुद्धा पालकांनी मुलांना जरूर पाठवा, कोणत्या शिबिरात पाठवा, नुसतं नाटकासाठी कोणत्या तरी शिबिरात पाठवा. त्यात मुलांना म्हणजे मध्ये 6 शिबिर असेल, मुलांची भीती जाते हो, मुलांची भीती जाते. जंगल सफारीला मुलं जातात, त्यांनी जरूर जावं, जरूर जावं त्या मुलांना तिथे. तर नक्की त्या पालकांनी आपल्या मुलांना पाठवा, आपला जरूर वेळ द्या. थोडासा त्रास होईल मुलांना नेण्या आणण्याचा, पण एकच आहे, आज जी तुम्ही गुंतवणूक कराल, आपला जो वेळ द्याल मुलांसाठी, त्या नाट्य शिबिरात नेण्यासाठी, गायनाच्या क्लासला नेण्यासाठी, तर उद्या त्याचा जो भविष्य घडणार आहे, त्या भविष्यात त्या मुलाला, त्या लहान बालकाला त्याचा नक्कीच चांगला आउटपुट मिळणार आहे आणि त्याचा समाधान पालकांना मिळणार आहे.
बरोबर, म्हणजे सुट्टीचा वेळ एक चांगला जाईल यासाठी या अशा प्रकारच्या शिबिरांची नक्की गरज आहे. परंतु या शिबिराकडे फक्त अभिनयाचं साधन म्हणून न बघता व्यक्तिमत्व विकास किंवा आपला मुलगा एक काहीतरी चांगलं करू शकतोय, त्याच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होऊ शकतोय, ह्या दृष्टिकोन ठेवून जरी पाठवलं तरी सुद्धा त्या शिबिरांचा उद्देश सफल होऊ शकेल.
फक्त एकच विनंती की अशा शिबिरात पाठवा की जिथे नाटकाचा प्रयोग होईल. आता 15 दिवस मुलं शिकली आणि घरी गेली असं होता का म्हणे, प्रयोग बाकी जरूर व्हायला पाहिजे.
बरोबर,
तो जो त्यांचा काय आनंद स्टेजवरचा, म्युझिक, लाईट ह्या संदर्भातला, तो त्यांना आनंद परिपूर्ण मिळाला पाहिजे.
हो, तोही त्यांना आनंद मिळू शकेल. म्हणजे थोडक्यात आनंद पण घेऊन प्रशिक्षण पण मिळेल अशी शिबिरात तुम्ही घाला असंच आपण सांगू शकतो. तुम्ही दोघं आलात, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, पण बालनाट्य चळवळ आणि शिबिरांचं महत्त्व किती आहे याबद्दलची माहिती तुम्ही दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सह्याद्रीला.
आणि यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. इपोह इथे सुरू असलेल्या अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारतानं कॅनडावर 3-1 अशी मात केली. या स्पर्धेतला भारताचा हा तिसरा विजय. सामना सुरू झाल्यावर तिसऱ्या मिनिटाला भारताच्या निक्किन थिमय्यानं पहिला गोल केला. भारताची बचावफळी भेदण्याचा कॅनडाचा प्रयत्न वारंवार फोल ठरला. 23व्या मिनिटाला कॅनडाच्या किगन परेरानं संधी हेरत गोल करण्यात यश मिळवलं. त्यानंतर हरमनप्रीत आणि तलविंदर सिंग यांच्या प्रत्येकी एकेका गोलमुळे भारतानं विजय मिळवला.
हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 24, नागपूर 42 आणि 25, पुणे 39 आणि 20, औरंगाबाद 40 आणि 21, नाशिक 38 आणि 21, कोल्हापूर 37 आणि 23, रत्नागिरी 33 आणि 22, सोलापूर 41 आणि 24 आणि अमरावती कमाल 41 आणि किमान 25. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केरळमधल्या पुट्टिंगल मंदिरात लागलेल्या भीषण आगीत 104 भाविक मृत्युमुखी, 300हून अधिक जखमी. आगीच्या दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घटनास्थळाला तातडीची भेट. कोल्लम दुर्घटनेतल्या मृतांच्या नातेवाईकांना आणि जखमींना केंद्राची तसंच राज्याची आर्थिक मदत. उत्तर भारताला आज दुपारी भूकंपाचे धक्के, हिंदुकुश पर्वतात केंद्रबिंदू. शेतीची उत्पादकता कायम ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोशाळा उभारण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. भाजपा सरकारची 5 वर्ष पूर्ण होण्याआधी 2.5 लाख कोटी रुपयांचे सिमेंट रस्ते महाराष्ट्रात बांधणार, नितीन गडकरी. आणि अझलन शहा हॉकी स्पर्धेत भारताची कॅनडावर मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.